टिळकनगर पोलिसांनी धडक कारवाई करून घरफोडी व दोन वाहन चोरी प्रकरणे केली उघडकीस. दिनांक सतरा सप्टेंबर रोजी रात्री गस्त घालत असताना पोलीस हवालदार टिकेकर व पोलीस हवालदार मारनर यांना रात्री तीनच्या दरम्यान एम डी टीवर दोन इसम चोरीच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली. जीवाची पर्वा न करता दोन्ही अंमलदारांनी तत्काळ आरोपींना धरून ठेवले असून त्यांच्या मदतीला सहाय्यक पोलीस निरीक्षक गणगे आणि विस्पुते सोबत पोलीस हवालदार कानडे गुन्हे शाखा, पोलीस शिपाई उमेश राठोड व चालक पोलीस शिपाई लगस हे पोहोचले. ताब्यात घेतलेल्या आरोपींकडून एक ॲक्टिव्हा दुचाकी आणि महिंद्रा पिकअप जप्त करण्यात आले. महिंद्रा पिकअपमध्ये टिळकनगर पोलीस ठाणे हद्दीतील घरफोडी करून चोरलेले पी ओ पी साहित्य आढळले. त्यानुसार आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून टिळकनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस निरीक्षक दत्तात्रय गुंड यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक रमेश चौगुले आणि भूषण पवार पोलीस हवालदार हे करत आहेत. यावेळी आरोपी एक मोहम्मद समी शफी अहमद खान पंचवीस, राहणार new telephone exchange, Rahul Nagar, Madhuban चौक, सहावी गल्ली, उल्हासनगर तीन व दोन अशरफ मोहम्मद अख्तर खान सत्तावीस, राहणार फैजान रजा मस्जिद समोर, इंदिरानगर, बैंगनवाडी रोड, गोवंडी, मुंबई यांच्यावर पूर्वी पूर्वीपासून गुन्हे नोंद असल्याचे निष्पन्न झाले आहे. ठाणे प्रतिनिधी विश्वनाथ शेनॉय.